आठ दिवसापासून ही पत्तागोबी फ्रीजमध्ये पडून होती. हिलाही समजत नव्हतं माझं काय होईल आणि मलाही समजत नव्हतं हिचं काय करू. तर finally हिचा डे आलेला आहे. पटापट हिचे मी अगोदर पत्ते काढून घेते. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला बिलकुल कापायचं वगैरे कट वगैरे काहीच करायचं नाही. डायरेक्ट मी कढईमध्ये टाकलेले आहेत उकडायला. तर पाणी टाकलेलं आहे कढईमध्ये आणि त्याच्यानंतर आपल्याला पाच मिनटं छान उकळून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडे बटाटेसुद्धा माझे उकडले होते, मॅश करून घेतले आणि इकडे छान पत्तागोबी आपली किंवा पत्ते आपले छान उकडल्या गेलेले आहेत. ते थंड होते तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. त्याच्यामध्ये मी बटाट्यांमध्ये मी टाकलेले आहे हळद, लाल तिखट, त्याच्यानंतर गरम मसाला आणि इथे जिरेसुद्धा टाकलेले आहेत आणि चटपट मॅगी मसाला आणि इथे मी चाट मसालासुद्धा टाकलेला आहे. चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि पूर्ण आपल्याला मसाल्यामध्ये अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर कांदा आणि कोथिंबीरसुद्धा मी टाकलेली आहे आणि छान मिक्स केलेला आहे. आता छान मसाला दिसतो एकदम टेस्टी असा. जोपर्यंत कोथिंबीर पडत नाही तोपर्यंत टेस्टच मला वाटत नाही भाजीला किंवा कशाला आलेली. कोथिंबीर पडली की मस्त अशी टेस्ट येते. त्याच्यानंतर आपल्याला बनवायचं आहे स्लरी. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे एक वाटी बेसन पीठ, त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि छान पाणी टाकून अशा प्रकारे एक स्लरी तयार करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपलं जे मसाला आहे ते आपल्याला अशा प्रकारे एक चम्मच घ्यायचा आहे. आपल्याला अशा प्रकारे त्याला साईज बनवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जे आपण उकडून ठेवले होते पानं, त्या पानांमध्ये आपल्याला अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे आणि छान अशा स्लरीमध्ये आपल्याला चिकटून टाकायचं आहे. आता आपण बेसनची स्लरी बनवली ना, तीच स्लरी आहे. तर पाहू शकता अशाच प्रकारे आपल्याला जे राहिलेले आहे ते सुद्धा बनवून घ्यायचं आहे. तर सगळेच इथे मी बनवून घेतलेले आहेत आणि आपल्याला आता रेडी झालेले आहेत आणि इथे स्लरीसुद्धा आहे. तर त्याच्यानंतर आता तळून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथे तेलसुद्धा मी तापायला ठेवलं होतं. त्याच्यानंतर त्या स्लरीमध्ये आपल्याला ते आपण आता बनवून ठेवले होते ना, छान असं पत्तागोबी बुडवायची आहे आणि त्या गरम गरम तेलामध्ये टाकायची आहे. तर अशाच प्रकारे मी सगळं गरम त्या स्लरीमध्ये बुडवणार आहे बेसनच्या आणि गरम गरम तेलामध्ये टाकणार आहे. त्याच्यानंतर पाहू शकताय मस्त असं एका साईडने तळलेलं आहे. आता दुसऱ्या साईडने आपल्याला तळायचं आहे आणि मी पलटवून टाकतीये. तर पाहू शकताय कलरही छान आलेला आहे. दुसऱ्या साईडने पलटवून टाकते. तर एक थोडंसं तळलं नाही आहे म्हणून त्याला ते ठेवलेलं आहे आणि बाकीचे सगळे पलटवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला अलटून पालटून चार ते पाच मिनटं छान हे तळून घ्यायचे. पाहू शकताय मी अलटून पालटून चार ते पाच मिनटं छान असं तळून घेतलेलं आहे. मस्त असा कुरकुरीत कलर आलेला आहे. आता याला बाहेर काढण्याची वेळ आलेली आहे. पूर्ण तेल काढून आपल्याला अशा प्रकारे बाहेर काढायचं आहे, म्हणजे तेलकट होणार नाही. तर पाहू शकताय आपली recipe रेडी आहे, एकदम कुरकुरीत अशी. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Bye bye.